गावठी कट्टा व पाच जिवंत काडतूससह फरार गुन्हेगार अटकेत. स्थानिक गुन्हे शाखेची संयुक्त कामगिरी. स्थानिक गुन्हे शाखा जळगावच्या पथकाने वरणगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत धडक कारवाई करत गावठी कट्टा व पाच जिवंत काडतूससह एका फरार गुन्हेगार अटक केला. या कारवाईमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या गुन्हेगाराच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या निर्देशानुसार व अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस नाईक श्रीकृष्ण देशमुख यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, पोलो पोलीस उपनिरीक्षक रवी नरवाडे, police head constable Gopal Gawale, police अंमलदार रवींद्र चौधरी यांच्या पथकाने फुलगाव फाट्याजवळ सापळा रचत केशव उर्फ सोनू सुनील भालेराव वय वर्ष बावीस राहणार सिद्धेश्वर नगर वरणगाव याला अटक केली. त्याच्याकडून अंदाजे सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा गावठी कट्टा व पाच पितळी जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. या प्रकरणी वरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस चौकशीत आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली की अटक करण्यात आलेल्या आरोपी केशव भालेराव याच्यावर पूर्वी देखील वरणगाव पोलीस स्टेशनला हत्यार बाळगण्याचा गुन्हा दाखल होता व तो मागील सहा महिन्यापासून फरार होता. ही उल्लेखनीय कारवाई स्थानिक गुन्हे शाखा जळगावचे अधिकारी व अंमलदार श्रीकृष्ण देशमुख, रवी नरवाळे, गोपाल गवाळे व रवींद्र चौधरी यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.